गुरुनाथा हात जोडितो अंत न पाहू. हॅलो.
नमस्कार, कदमने नंबर दिला होता जस्ट.
होय होय
तुमच्या इथे काय साप वगैरे आलेला आहे का?
होय होय, काहीतरी आहे ते.
दिसतोय दिसतोय का तो?
होय होय होय.
ठीक, कुठे यायचं ते?
मी रोडवरती थांबतो.
नाही नाही, कुठे येऊ नक्की? कोणता रोड म्हणजे कुठे यायचं?
अमराई हॉटेलच्या जरा पुढे.
कुठलं हॉटेल?
अमराई हॉटेल चालू आहे. अमराई हॉटेल माहिती आहे ना?
अमराई हॉटेल ॲक्च्युली मला माहीत नाही, मी इथे नवीनच आलो आहे. मी आता आहे कुठे माहिती आहे का? पोलीस कॉलनीमध्ये आहे. ओरोस पोलीस कॉलनी आहे ना तिथे.
हा, मग ते अमराई हॉटेल रेल्वे स्टेशन जाताना अमराई हॉटेल गावतं ते.
अच्छा अच्छा अच्छा, रेल्वे स्टेशनला जाताना, बरोबर, राईट राईट. ठीक आहे, बघतो मी येतो लगेच.
आणि तिथे तो बंगला चालू आहे मोठा ना,
ओके.
रोड लाईनला डाव्या साईडला तिथे.
रोड लाईन ना, डाव्या साईडला का? ह्या स्टेशनच्या रोडला येतानाच आहे ना?
मी रोडवर थांबतो.
ठीक आहे. काय कपडे घातले तुम्ही?
मी शर्ट आणि हाफ पॅन्ट आहे.
शर्ट आणि हाफ पॅन्ट आहे ना, ब्लॅक शर्ट.
काय शर्ट आहे.
ठीक आहे, मी येतो मी. नमस्कार मित्रांनो, मी निर्लज्ज माणूस स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. जस्ट आता सुदर्शन कदमचा कॉल येऊन गेला मला. तो ड्युटीवरती असल्यामुळे एक Snake कॉल आलेला आहे. ओरसमध्ये जवळच आहे, एक अमराई हॉटेलच्या पुढे जरा थोडंसं ते व्यक्ती तिथे उभे आहेत. तर त्यांच्याशी कॉलवरती बोलणं झालेलं आहे माझं. कोणता साप आहे तो तिकडे जाऊन आपण बघूया. शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये नक्की राहा. तुम्हाला कोणता साप आहे ते मी नक्की त्याचं वर्णन वगैरे आणि काय आहे ते नक्की सांगेन. हां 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 हां, ओके, ठीक आहे, ठीक आहे.
गाडी कुठे आता?
घरामध्ये आहे का?
गाडी लॉक नाही केली. गाडी हा कशाच्या खाली जाऊन बसलाय का?
नाही, किती जाऊन बसला.
अच्छा, कोण आहे का लक्ष ठेवून?
कोंबड्यांच्या इथे झालाय तो.
कोंबड्यांच्या ह्याच्यात का? Okay okay. कुठे आहे?
एकदा.
कुठे आहेस?
तो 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 तो
हे जरा पकडताय का? हे चालू आहे.
गणित ना काय ना ती कोंबडी मारली.
Naag आहे, Naag आहे, Naag.
हा हो,
एक छोटी काठी
आहे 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 आहे.
ना,
हा हा.
त्या जायला त्याला जागा अशी नाही आहे बसायला पूर्ण.
बंद नाही, तिकडून इकडे झालं.
ती बंद नाही तिची जागा.
बंद नाही आहे ती.
नाही ना, मग मागे जायला त्याला जागा आहे का?
मागे हा हा
जागा आहे हो.
ठीक नाही ना. अरे बाबा, जागा मागे काय आहे?
हा, मागे म्हणजे पाठी पुढे जायला आहे.
काय नाही.
जागा आहे का त्याला मागे?
हो, मागे जायला जागा आहे. हो.
वाटत नाही त्याला जागा आहे अशी.
हो.
हा, होय होय होय.
मागे नक्की जायला का त्याला?
होय होय.
अवकाश हा.
होणार होय.
मागे नक्की जायला का त्याला? इकडे तर नाही,
हा.
इथे नाही इथे.
हा, खाली आला, खाली आला, खाली आला.
इकडे आला का?
आला नाही आहे, पण इकडून असं दिसतोय वाटतं.
दिसतो इथे.
हा हा, इथे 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 कुठेतरी फसतो.
थंयच हा थंय असा त्याच जाग्यार हा.
इथे काही जागा नाही का ऊपर?
हा मग इकडसूनच बघ.
बाजूला आहे, बाजूक हा.
काय तू जाता ते.
वरती आहे ना, इथे आहे ना,
हम्म.
हो हो.
मागे जायला जागा नाही.
तू बाहेरच्या गाडी घेऊन येते मोठ्या.
कोंबडी मारली की काय त्यांनी?
हम्म.
होय होय होय.
त्याला खाली जायला जागाच नाहीये.
किती धाव होईल.
चौकाश.
ठीक आहे. कोंबड्यांका बाहेर घालू होय इथे. कोंबड्यांका बाहेर घालू होय. खाली खाली टाक.
काय बरं, किती वेळ फसता, काय विषय काय समजणार नाही.
हां.
तसो काय विषय आता.
उघडायला भेटत नाही.
आणि काय असा?
आणि पाय.
काहीतरी ही शीग आहे ना, जरा वाकवत हवी पाहिजे ती.
सर्पचा सर्प. अरे कोंबडी, कोंबड्या खाल्या. माय.
ओके, जरा पाणी हात धुवायला. नाव काय आपलं? नाही नाही, काय नाही, नाव नाव कोणी पाहिलं पहिलं? आपणच पाहिलं का साप?
नाही नाही, असं काही नाही ना, ते तेच सांगा.
नाही, साप कोणी पाहिलं पहिलं? आपण पाहिलं का? घरातल्यांनीच पाहिलं का? तुमचं पहिलं धन्यवाद की तुम्हाला साप तो घरात दिसला, Naag आहे विषारी, तुम्ही त्याच्यावरती लक्ष पण ठेवून होता आणि तुम्ही सर्पमित्रांना कॉल केला, बोलवला, त्याला बिलकुल मारलं नाही, त्याच्यामुळे तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. नेक्स्ट टाईम काही असं कॉल वगैरे असेल बिंदास करा. कधी रात्री अपरात्री जरी साप आला तरी तुम्ही बिंदास कॉल करा, आम्ही नक्की येऊ. ठीक आहे, धन्यवाद. Snake कॉल झालेला आहे क्लिअर. सुदर्शन कदम मी जो बोलतो व्हिडिओमध्ये नेहमी तो हा सध्या मगाशी ड्युटीवरती असल्यामुळे त्याला थोडासा वेळ होत होता, त्यामुळे त्याने मला तो कॉल दिला होता. लास्ट टाईम तर पण पायथनचा कॉल ह्यानेच मला दिला होता. आत्ताही हा स्नेकचा कॉल, कोबराचा कॉल त्यानेच मला दिला आहे. नेहमी तोच अटेंड करतो, पण तो बिझी असला की आता एक पार्टनर म्हणून आता मी इथे आहे त्याला, तर तो नेहमी मला कॉल करत असतो. तर हा Cobra आपण Release करूया.
पकड पकड पकड.
तर सुंदर असा Naag, जो आकार आहे त्याच्या हुडवरती जो आकार आहे मागे, तर त्याच्यामुळे त्याला स्पेक्टेकल Cobra म्हणतात. स्पेक्टेकल म्हणजे काय? स्पेक्ट म्हणजे चष्मा. चष्मा Naag ह्याचं Marathi नाव आहे. चष्मा Naag ह्याला का म्हणतात? कारण ते जे मागचे मार्किंग्स आहेत ते चष्म्यासारखे दिसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर म्हणायचं झालं तर बऱ्याच गोष्टी या सापाबद्दल गैरसमजुती पण आहेत. Kokan मध्ये आपण सापांना देव मानतो, नागाला देव मानतो, म्हणून आपण त्यांना मारत नाही. ही चांगली गोष्ट आहे. ॲक्च्युली आपण इथे त्यांना मारत नाही. ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत सांगण्यासारख्या की 10चा आकडा जो म्हणतात तो कशावरून आहे, मी तुम्हाला नंतर थोड्या वेळाने एक्सप्लेन करून सांगेन 10चा आकडा का म्हणतात तो. आता सध्या तुम्ही Cobra व्यवस्थित बघून घ्या. So bye bye, take care. मस्त सुखी राहा जंगलामध्ये. चलो बाय. Naag आपण आत्ता सोडून आलोय. नागाच्या मागे 10चा आकडा जे बोलतात त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगतो. मोडी लिपीमध्ये जे 10 आहेत ते अशा पद्धतीत लिहितात. ॲक्च्युली अक्षर माझं खूप लहान काढलेलं आहे, तरी मोठं काढतो. मोडी लिपीमध्ये 10 असं लिहायचे आणि नागाच्या मागे जे आहे ते असं असून असं असतं, तर त्याच्यामुळे 10चा आकडा नागाच्या मागे असतो असं म्हणलं जातं. तर त्याला चष्मा Naag पण म्हणतात, कारण त्याचे ते चष्मासारखे जे निशाण आहेत मागच्या हुडवरती, त्याच्यामुळे त्याला चष्मा Naag पण म्हणतात. असे बरेच Naag आहेत, त्यांचे पॅटर्न्स जे आहेत त्यांच्या हुडच्या मागचे म्हणजे फण्याच्या मागचे ते खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर ही छोटीशी Information फक्त तुम्हाला द्यायची होती. या सापाला सुरक्षित त्याच्या घरात म्हणजे घरी म्हणजे जंगलात सोडलेलं आहे. तुम्हाला जर Video आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करून नक्की सांगा तुमचे काही सजेशन असतील, काही ॲडवाईस असतील, पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन व्हिडिओमार्फत. आणि कोणालाही जर सापांबद्दल थोडीशी जर माहिती किंवा Information कोणतीही हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता, DM करू शकता. इंस्टाग्रामवरती Yogesh_Satam87 माझा अकाउंट आहे आणि सुदर्शन कदम, तुझं अकाउंट कोणतं आहे?
@Sammy Kadam.
@Sammy Kadam. तुम्ही सापांबद्दल काही क्वेश्चन असतील, रात्री अपरात्री कधी तुमच्या घरात आले तर आम्हाला एक DM करा. विषारी आहे किंवा बिनविषारी आहे, आम्ही साप तुम्हाला सांगू शकतो बघून. कृपया सापांना मारू नका. प्रत्येकाला आपल्या जीवाची भीती असते, तशी सापांनाही त्याच्या जीवाची भीती असते. आणि घरात आल्यानंतर ते जेव्हा आपल्या अंगावर अटॅक करतात किंवा फुसकारतात तर त्याच्यामागे त्यांचा बचाव करण्याची जी मेकॅनिझम आहे ते ॲक्टिव्ह असतं, त्याच्यामुळे ते स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात. तर सहसा कोणी प्रयत्न करा की सापाला मारू नका. जमलं तर सर्पमित्र जवळचे असेल तर त्यांना बोलवा, DM करा, आम्हाला मेसेज करा जर काही तुम्हाला माहिती हवी असेल सापांबद्दल. हां, पुस्तकांची नावं मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेनच किंवा लिंक असेल सापाच्या ओळख म्हणून एक पुस्तक आहे निलिम कुमार खैरे यांचं, ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईन, तुम्ही तिथून खरेदी करू शकता जर तुम्हाला सापाची माहिती हवी असेल तर. ठीक आहे, take care, bye bye, thank you.